काय म्हणणं आहे काय म्हणणं आहे
काय नाही भो.
मग काहीतरी असेल ना.
आमच्याकडे काय आता?
मग आमच्या काय?
आमच्याकडे कोणते वांडभर जमीन नाही, काही नाही.
मग आपल्या काय?
काय करायचं याच्या जाऊन?
मग तुमच्या काय?
आमच्याकडे फक्त वाचतार आहे.
वास. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. रात्री विषय झाला का रात्री निघेर येताना थोडा टाईम गेला, रात्री बारा एक वाजून गेला घरी येताना मोशीवरून. ते आता व्हिडिओ बघितला असेल तर ट्रॅक्टर उभा आहे. आता आपल्या ह्या ट्रॅक्टरवर जायचं आहे. आज एका देवाचं हजेरी म्हणून आपल्या ट्रॅक्टरवर जायचं आहे. शक्यतो फिक्स नाही पण जाणं भाग्य आहे भाग आहे, कारण की ट्रॅक्टर उभं ठेवून नाही जाणार, जायला लागेल. जर गोरपणच लवकर झालं तर जाणार आहे, नाही तर मग कोणता आप पाठवू. ठीक आहे, चला आता आपलं जायचं, आपण इकडे वापरायला तिकडे निघायचं आहे. विषय की आजचा व्हिडिओ. तर आता आपण निघालो आहे आप्पा जायला, कारण की तुम्हाला तर माहिती सांगितलंच मी का रात्री पुण्याला होतो, त्याच्यामुळे येताना टाईम झाला. त्याच्यामुळे सकाळी तुम्ही यायच्या आधी सगळं उठायच्या आधी सगळं पोरांनी आवरून बिरून ट्रॅक्टर घेऊन गेले. ठीक आहे, आता आप्पाच का जायचं आपलं चक्कर मारायला, तिकडून मग जाऊ पंप. थंडी आज सकाळी एवढी आठ नऊ वाजून गेले, नऊ वाजले तरी थंडी चालू राहिली थोडीफार. चला आता जाऊया आपाक. तर फायनली वावरात पोचलो इथं आम्ही. आता बघू शकतो वावर आहे आपल्या, याच्यात माकडे तास पाडायचे. तर फायनली आपण काम चालू आहे आता, बघू शकता तेवढं राहिलं आता. काय म्हणणं आहे काय म्हणणं आहे
काय नाही भो.
मग काहीतरी असेल ना.
आमच्याकडे काय आता?
मग आमच्या काय?
आमच्याकडे कोणते वांडभर जमीन नाही, काही नाही.
मग आपल्या काय?
काय करायचं याच्या जाऊन?
मग तुमच्या काय?
आमच्याकडे फक्त वाचतार आहे.
वाचता आहे बा,
हं.
बरं आहे काय?
तुमचं आहे बॉय सहा सहा ट्रॅक्टर आहे, तुमच्या द्वारात काम आहे.
हम्म हे सोडून द्या बोल ना, काय येत नाही सोबत, सगळं ठेवलं ठिकाणी राहत.
हा नाही नाही, तुमच्या द्वारात काम आहे.
हे सोडून द्या बोल ना. ठीक आहे चला, इकडं आपण चला आपण निघू आता. यायला काय काम नाही काही नाही. ठीक आहे निघू आता. तर गोरं पाहुणे आले घरी आणि त्याला आपल्याला नागर सोडायचा ट्रॅक्टरचा अर्जुनचा, आणि त्याला जोडायचं आहे. हे आपलं लेमकिनचा फोन. आता हा नागर इकडं पैसा थंडी वाजू राहिली आता. हाय हाय नागर सोडून त्याला एवढाच लेमकेंचं पण आता लवकर सोडून घेऊ नागर जोडू लेमकेचं पण त्याला सोडला आपण फन लेमकेंचा बघू शकता. आणि चालेल ट्रॅक्टर एवढं आता फन आले जवळच इकडं दोन तीनशे मीटर हळू जाते थोडं जातेच विषय असा ट्रॅक्टर ना हॅट्रिक उचलत नाही जास्त ते, त्याच्यामुळे ते पुढचे दात लागते त्याला, त्याला काहीतरी जुगाड करून घ्यायला लागेल. ठीक आहे चालेल निघा. तिकडंच असं तिकडंच मारायचे डिझेल की पाहून घे, पंप टाकी फुल करून घे. बरं दे रे बाबा दे चा दे. विषय असं फायनली आपण जेवण झालं आपण निघाला तर ड्यूस फायरला आहे ना रोटर जोडून पाठवायचंय. रोटर जोडले आपण त्याला पाठवायचं आपल्याला तिकडं वणीला रोटर मारायला. ठीक आहे चालेल, माझं चाललंय आपा वणीला निघू आपण. मला पण वणीला जायचंय पण थोडा टाइम लागेल. तर बघू शकता आपण निघालोय आता वणीला. इकडं ट्रॅक्टर आहे का लवकर आणि एक करंक आप्पाचा ट्रॅक्टर पण पोचतोय याला वणीत. आणि माझं आज आलो आहे अवजारी घेऊन चालू आहे. अवजारी मग माग लागलाय तो, त्याला पण घेऊन चालू. ठीक आहे चला त्याला बुट्ट घ्यायची, त्याला बुट्ट घेऊ निघू. ठीक आहे चला चला. हम्म हा ना अरे किक नाही दिली निल्याची ते लाईन बसेल दोन मिनिटं. याला पाच झाड लावायचे, आम्हाला गावात जायचंय.
सौरभ काय काम चालले?
तर आता आपण हे निघालोय निल्याच्या घराकडून इकडं वणीला जायला आणि आपल्याला जायचंय आता आजूला काहीतरी पाणी बिणी पाहू. आता आपण चाललोय आपाक, आपाकच थोडं राहिलंय I think होऊन तिकडे जाऊ असतो, त्यापेक्षा आपण करंक जाऊ आता. करंक ट्रॅक्टर चालू पंपाशी नागरा याला फणायला करंक जाऊ. मग तिथून पुढं तरी चालू करून द्यायचंय. लवकर जायचं अजून आपल्याला मेन म्हणजे लवचा ट्रॅक्टर पण चालू इथं वणीत, लवकर जाऊन चक्कर मारू. तर आता निघालोय घरी. आता लवच झालंय तिकडं आणि आता लव पण गेला घरी. ट्रॅक्टर नको अजून धरू त्याला, तर लव घरी चालू गेलाय. आज फिरतोय प्याराचं काम चालू, आता रस्त्यात जायचंय का आपच ट्रॅक्टर चालू आहे म्हणून आपाचा रोटर माझा काही विषय नाही. आपण लवकर जायचं तिला प्यारायला आणि करंक जायचं तिकडं करून थाणायचं काम चालू आहे. ठीक आहे चला आता निघू घरी जाऊया पोरा आधी. बघू शकता चाललो होतो घरी आणि ह्या गाडीचा इकडे Accident झालाय, या पोराने झालाय. अवघड आहे अवघड आहे रे. तर ठीक आहे आलो घरी, फ्रेश झालोय. आणि गावात आपल्या दत्त जयंती त्याच्यामुळे तिकडं पण जायचं आहे आणि आपल्याला आनंद बोलवलं आहे त्याच्यामुळे वावर पाहून घ्यायचं आहे. तर ठीक आहे आता निघू आपण इकडून, जाय लवकर लवकर आपल्याला. जेसीबी के खुदाई देख लो गाइज.
सकाळी येईल ना, येईल ना सकाळी लवकर.
हा का जाईल दुसरं का?
अरे नाही ना बाबा, आईला भरोसाच नाही तुम्हाला रे.
नाही तर पुन्हा द्याव्या नाही आला, स्वामी नाही आला असं नको व्हायला.
नाही नाही स्वामी नाही चिमे नाही.
ते ते तर गेर आटकत ना.
अरे तो आहे ना काय विषय, आता इकडून काहीच नको करू, आता पडेल ना. हम्म हा
ऐक ना, याच्या दोन बॅगी आहे ना पड राहिले, काय अडचण नाही.
हा अजून
हा अजून काय
अजून मग काहीतरी दोन शब्द होते, होते दोन शब्द म्हणू.
काय होऊन
बर ठीक आहे, सकाळी सकाळी ठीक आहे.
सकाळी सकाळी
आता आपण निघू राहिलो घरी.
सकाळी ट्रॅक्टर चालू राहील.
हा चालेल चालेल. आता आपण निघालो घरी आणि इकडं ट्रॅक्टरचा गिर अडकला त्याच्यामुळे यायला लागला आपल्याला अर्जंट. निघालो आपण इकडं आता चला घरी. आज गाडी नाही जायचं आपल्या, आधी कार्यक्रमाला जायचं, तिकडे कार्यक्रम गाव तिकडे जायचं. भेटूया पुढं. आता इकडे कार्यक्रम होता आमच्या दत्त जयंतीचा आणि कपडा आलाय. मग घेऊन ये ना, घेऊन ये, घेऊन ये बाई.
आबासाहेब यांचा सत्कार शरदभाऊ शिरसाट हे करतील.
पा पा अवघड आहे रे, अवघड आहे. ओ भाऊ बंद द्या ना, खर द्या ना, खर द्या ना, काढून ना. जीवी पा जीवी इकडे सगळे जीवी बसले, जेवी तुम्ही सगळे असं.
कोण जेवी
तू एक आणि कोण इकडे थाटात काहीच नाही, इकडे पा भरून घेतो तट.
तिकडं होते.
हम्म तेवढं आहे बा. तर मित्रांनो निघालो आपण गावातून घरी, कार्यक्रम आवरलाय, जबर कार्यक्रम होता त्याच्यामुळे टाइम जास्त आला, गर्दी खूप होती, वाढता वाढता कंबर दुखायला लागली, कंबर जाम झाले. आता घरी जाऊ, ब्लॉग संपू, झोपून घेऊ. तर फायनली घरी आलोय आपण आता. थंडी मोकार आहे. तर ठीक आहे चला, हा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कोणी सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या.